तिकडे अमरावती जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडला. त्यामुळे पोलीस भरतीच्या शारीरिक चाचणीला अडथळा निर्माण होऊ नये, ग्राउंड पावसामुळे भिजू नये यासाठी अमरावती शहर पोलिसांनी चक्क ग्राउंडवर मजबूत ताडपत्री टाकली आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सूरज दहाट यांनी, पाहूया.
अमरावती जिल्ह्यामध्ये तब्बल सहा दिवसानंतर आज मुसळधार पावसाची बॅटिंग झाली. त्याचमुळे जर पाहायला गेलं तर शेतकरी राजा पूर्णपणे सुखावला. मात्र दुसरीकडे जर आपण जर बघितलं तर अमरावती शहरामध्ये जे आहे जे अमरावती शहरासाठी जे आहे चौऱ्याहत्तर जागेसाठी जे आहे पोलीस भरतीला कालपासून जे आहे सुरुवात झालेली आहे. मात्र जर आपण जर पाहिलं तर पोलीस भरती सुरुवात पावसाळ्याच्या काळामध्ये पोलीस भरती सुरू असल्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला होता की पावसाळ्यामध्ये पोलीस भरती करू नये, कारण का ग्राउंड पूर्णपणे ओलं असते, त्यामुळे धावता येत नाही, गोळा फेकता येत फेकता येत आणि इतर त्या शारीरिक चाचण्या त्या होत नाही असा विद्यार्थ्यांनी आरोप केलेला आहे. मात्र जर पाहायला गेलं तर मी सध्या उभा आहे अमरावती पोलीस आयुक्तालयाच्या बाहेरच्या या ग्राउंडमध्ये. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर आता काही वेळापूर्वी या ठिकाणी मुसळधार पाऊस झाला. मात्र या ठिकाणी जर पाहिलं तर ग्राउंड कुठल्याही प्रकारचे पा भिजू नये, ओलं होऊ नये यासाठी या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांनी ज्या मोठ्या मेहनतीने या ठिकाणी पूर्णपणे ताडपत्री टाकली आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस झालेला आहे. त्याचमुळे जर पाहायला गेलं तर पावसापासून जे आहे ते मैदानाची कशा प्रकारे सुरक्षा व्हावी याची पुरेपूर या ठिकाणी या ठिकाणी या पोलीस कर्मचाऱ्यांनी काळजी घेतलेली आहे. माझ्यासोबत या ठिकाणी काही पोलीस अधिकारी आपण त्यांना विचारूया. सर, काय सांगणार, आज मुसळधार पाऊस झाला, मात्र या ठिकाणी ताडपत्रीने आपण ग्राउंडपणे सुखरूप ठेवल्याचा दावा केला आहे, काय सांगणार?
माननीय सी पी सर यांच्या आदेशाने जे भरती होणार आहे उमेदवारांची, त्यांचे नुकसान न न होण्यासाठी सरांनी ग्राउंडवर झाकण्याकरता ताडपत्री बोलावली आणि ताडपत्री भरून पाण्याचा जो पाणी चालू असताना पाणी चालू होण्याच्या पहिले आम्ही ताडपत्री टाकली, जेणेकरून उद्या होणारे उमेदवारांची भरती हे रनिंग करताना या गोळा फेकताना त्यांना कसलीच तकलीफ होणार नाही, म्हणून याची आम्ही काळजी घेतली.
ताडपत्रीच्या माध्यमातून जे आहे ते पूर्णपणे ग्राउंड या ठिकाणी सुखरूप आहे. सूरज दहाट, लोकशाही मराठी, अमरावती.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.